ॐ नमः शिवाय. महीपादाघातात् व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णोर्भ्राम्यद्भुजपरिघरुग्णग्रहगणम्. मुहुर्द्यौर्दौस्थ्यं यात्यनिभृतजटाताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननु वामैव विभुता. samashloki. धरा हो ध्वस्ता की गतिमय पदन्यास करिता ग्रहा ये आकाशी विकल गती बाहू पसरता. जटाघाते स्वर्गस्थिती बिकट भारी दिसतसे जगासी रक्षाया शिव अशिव नृत्या करीतसे.
भावानुवाद. तू जगाच्या रक्षणासाठी नृत्य करतोस, पण त्या नृत्यातील तुझ्या पायाच्या आघातांनी पृथ्वी प्रलयकाळ आल्याच्या शंकेने भयचकित होते. परिघासारख्या गरगर फिरणाऱ्या तुझ्या हातांमुळे विष्णुपद म्हणजे अंतरिक्षातील नक्षत्र समूह पीडित होतो. तुझ्या मोकळ्या सुटलेल्या जटांनी तटांवर आघात होऊन स्वर्गाची दुरवस्था होते. खरोखर ईश्वरत्व कठीण असते. शंकराच्या तांडवाचे वर्णन करताना पुष्पदंताने त्याचे महादेवत्व, त्याचे विशाल कायत्व आपल्या डोळ्यासमोर उभं केलं आहे. शंकरांचे पाय पृथ्वीवर थयथयाट करीत आहेत. गरगर फिरणाऱ्या हातांनी सारे आकाश ढवळून निघाले आहे आणि मस्तकावरील जटा मुक्त झाल्यामुळे आपल्या तडाख्यांनी स्वर्गावर आघात करत आहेत. भूलोक, द्युलोक आणि स्वर्गलोक व्यापून टाकणारे हे विशाल रूप पाहून पृथ्वी भयचकित का बरे होणार नाही? दिवस आणि रात्र यांना जोडणाऱ्या संध्याकाळी आणि युगायुगांना जोडणाऱ्या संधिकाळी बळ वाढणाऱ्या राक्षसांना नियंत्रित करण्यासाठीच शंकर हे तांडव नृत्य अतिशय वेगाने गतिमान हालचालींनी गिरक्या घेत करत असतात. आपल्या भावी कल्याणासाठीच हे नृत्य चालले आहे याचे भान असलेली पृथ्वी म्हणूनच या त्रैलोक्याधीश संध्यानटाचा पदाघात सहन करत त्याच्या या आगळ्या प्रभुत्वाचा अनुभव घेत राहते. ओम नमः शिवाय.